आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रातील संगम सुयोग चव्हाण यांनी राष्ट्रीय तायकांदो स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावले असून नागालँड येथे जाऊन रत्नागिरी जिल्ह्यासह गणपतीपुळे तीर्थक्षेत्राचं नाव उज्ज्वल केलंय. आज संगमचा संस्थान श्रीदेव गणपतीपुळे पोलीस ठाणे गणपतीपुळे तसेच चंडिका मंदिर ट्रस्ट यांच्याकडून जंगी मिरवणूक काढून यथोचित सत्कार करण्यात आलाय. सदर गोल्डन बॉय संगम सुयोग चव्हाण याची आज हजारो लोकांनी विजयी मिरवणूक काढली. सदरची मिरवणूक गणपतीपुळे मंदिर येथून सुरू झाल्यानंतर प्रत्येक रस्त्यावर संगमच्या माथ्यावर फुलांचा वर्षाव होत होता. सदरची मिरवणूक चंडिका मंदिर या ठिकाणी जाऊन संगमचा यथोचित सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रम संपन्न झाला. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार अनेकांनी संगम चव्हाण यांचे कौतुक केले.
म्हणून तो जिंकतो. कारण जिल्हा स्पर्धेला मी जे किक मारायची ती मारली तर त्या ठिकाणी त्याला खून करून सांगितलं ते लगेच मारायचा. म्हणजे ही सगळ्याच खेळाडूंकडे नसते की ऐकण्याची मानसिकता नसते. परवा स्पर्धेत तो खरं म्हणजे पाच तारखेला येणार होता त्याचा प्रवास, कारण जवळजवळ चार दिवसाचा प्रवास होता, आम्हाला थोडीशी काळजी होती. मग अधिकाऱ्यांचा फोन आला की सर काय करताय, तर असं असं तुम्ही डायरेक्ट विमानानं घेऊन गेलात तर बरं होईल, कारण त्यांचा प्रवास असा होता, शासनाचा जाताना विमानाचा प्रवास शासनाचा होता आणि येताना ट्रेनचा होता. कारण शासन म्हणतंय की जाताना तुम्ही परफॉर्मन्स करणार आहे, कारण तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून विमानानं नेलं, येताना तुम्ही घरीच जाणार आहे त्याच्यामुळे ट्रेननं, कारण शासनानं जे क्रीडा अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला विमानाचं तिकीट आहे, कारण बरेच असे खेळ आहेत त्याच्यामुळं सगळेच विमानाचं तिकीट काढून देणं हे शासनाला पण न परवडण्यासारखं आहे. त्याच्यामुळं मी सरांना लगेच फोन केला, सर असं असं आहे, काय करायचं, कारण त्याचा प्रवास खूप लहान आहे आणि प्रवास चार दिवसाचा आहे. तर राऊत सरांना फोन केला तर राऊत सर म्हणजे काय कसला विचार करू नको, लगेच पैसे पाठवायचं, त्याचं तिकीट काढून घ्यायचं, म्हणजे की तो दोन दिवसात घरी आला. म्हणजे असे संस्था पण शाळा हे सगळं सर्वतोपरी जे खेळाडू असतात त्यांना वेळोवेळी सहकार्य करत असतात, त्या संस्थेलाही माझा सलाम आहे, शाळेला सलाम आहे. धन्यवाद.
हॅलो, मी पाच वर्ष या अगोदर या आपल्या ट्रस्टीमध्ये सचिव या पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे. त्या नेहमी येथं येणे जाणं असल्या असल्या असल्यामुळे आणि आपले विद्यार्थी इथे शिकत असल्यामुळे विशेष करून मी तावडे सरांचं.
आंतरराष्ट्रीय म्हणून नक्की मला वाटतं निबंध लिहून आणेल आणि बोलेल. या रॅलीसाठी आणि या सत्कारासाठी किंवा या रॅलीमध्ये ज्यांनी ज्यांनी औक्षण केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी शाबासकी दिली, पाठीवर त्याचा हात ठेवला, या रॅलीसाठी परिचित अपरिचित ज्या ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी शाब्दिक सुमनाने आभार मानतो आणि आजचा हा सत्कार समारंभ संपला असं जाहीर करतो. आता आपण इथून त्याच्या घरपर्यंत सर्वजण सोडायला जाणार आहे, त्याच्यामुळे कोणीही घरी जाऊ नये. आपल्या इथे अल्पोपहार ठेवलेला आहे, जर का कोणी घेतला नसेल तर त्यांनी घ्यावा अशी विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.